तर नमस्कार मंडळी, पुरणपोळी करण्यासाठी पुरण कसं तयार करायचं ते पाहूया. एक वाटी हरभरा डाळ घेतली, स्वच्छ धुवून घ्यायची. त्याच वाटीनं 3 वाटी तर पाणी घालून घ्यायचं, 1 चमचा हळद घालून घ्यायची आणि गॅसवर आपल्या 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत होऊ द्यायचे. पुरणपोळीसाठी पुरण चांगलं झालं की आपली पोळी कधीही बिघडत नाही. तर कणिक मळण्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी मैदा. हवं असल्यास तुम्ही पूर्ण मैदा किंवा पूर्ण गव्हाचं पीठही ते वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं, 1 चमचा इथं हळद घालून घ्यायची आणि पीठ आपलं चांगलं मऊसूत मळून घ्यायचं. कणके आपली चांगली मळून घेतली तरच आपले पुरणपोळ्या चांगल्या येतात. मऊसूत अगदी सॉफ्ट पोळी कणिक आपल्याला मळून घ्यायची. 10 मिनिटांसाठी आपण रेस्ट करायला ठेवून देतो, पण आपली डाळ पण चांगली शिजल्या गेली. डाळ चांगली पूर्ण गाळ शिजल्या गेली पाहिजेत. पूर्ण पाणी निथळून काढायचं, म्हणजे ते पाणी आपण आपल्या आमटीसाठी वापरू शकतो. त्यात मी 1 वाटी हरभरा डाळ घेतली होती, त्याच वाटीने मी 1 वाटी गूळ घेतला आहे. गूळ कमी जास्त तुम्ही घेऊ शकता, हवं असलं तुम्ही साखरेचंही पुरण इथं करू शकता. त्यात थोडीशी जायफळ घालायची. पूर्ण पुरण आपल्याला घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. तुमचं पुरण जर खूप सैलसर झालं तर आपली कणकेमधून पुरण बाहेर येते, म्हणून आपल्याला पूर्ण घट्टपणा येईपर्यंत पुरण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पुरणाच्या चाळीमधून आपल्याला ते पूर्ण बारीक करून घ्यायचे. पुरण आपल्याला मस्तपैकी पुरणपोळ्या करण्यासाठी तयार झालेत. आता कणिक पण छान मारले गेलेत. आता त्यामध्ये आपल्याला जेवढा साईजचा उंडा घ्यायचा आहे तेवढा उंडा घ्यायचा आहे आणि पुरण मात्र थोडं जास्त घ्यायचं आहे. दाबून पूर्ण पोळी भरून घ्यायची. तुम्हाला असं जमत नसेल तर 2 पदर तुम्ही करतात साधी पोळी, त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात, पण ही पद्धत पण अगदी सोपी आहे. मस्त आपली पोळी इथं लाटून घ्यायची. तर जाड बारीक पोळी तुम्ही लाटू शकतात, पण बऱ्याच जणांना पुरणपोळ्या जमत नाही, तर थोडीशी मीडियम साईजची पोळी बनवली तरी पण छान होते आणि फुगल्या जाते. तर या साईडनं पुरण बना, तुमचं पुरणपोळी कधीही बिघडणार नाही. बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या, ताई पुरण बनवताना एक व्हिडिओ दाखवा, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. मस्त तवा गरम करायला ठेवायचा, तवा चांगला मोठाच गॅस ठेवायचा. आपल्या मोठ्या गॅसवरती आपल्याला आलटून पलटून पोळी भाजून घ्यायची. तुम्ही जर मीडियम गॅस केला तर आपली पोळी ही व्यवस्थित होणार नाही, म्हणून आपल्या मोठ्या गॅसवरच कधी पुरणपोळ्या भाजून घ्यायच्या. तेल तूप लावून तुम्ही काही लावून पण आपल्या पोळ्या भाजू शकतात. मस्त आपली गरम गरम पोळी तर तयार झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार.